नमस्कार मंडळी थोड्या वेळात मौजी सातेवाडी मैदानाच्या लाईव्ह लॉट्स ला सुरुवात होणार आहे दुपारी बारा वाजता लाईव्ह लॉट्स निघणार आहेत तर त्यावेळी आपल्याला बरेच पैरे समजतील चिठ्ठीच्या माध्यमातून पण याआधी मी तुम्हाला वेगाचा शेवट सर्जाचा पैरा कोणासोबत असणार आहे हे मी तुम्हाला या व्हिडिओमार्फत सांगणार आहे खरं तर लाईव्ह लॉट्स कालच संध्याकाळी निघणार होते पण काल संध्याकाळी आयोजकांनी माहिती दिली की थोडी नोंदणी कमी आहे त्यांना जी नोंदणी हवी तेवढी गाड्या कमी होत्या त्यामुळे नोंदणी वाढावी म्हणून लाईव्ह लॉट्सचं नियोजन पुढं ढकललं म्हणजे आज ठीक दुपारी बारा वाजता लाईव्ह लॉट्स काढणार आहेत तर वाहून उद्या माउजी सातेवाडी मैदानात बरेच आपल्या टॉपचे नंदी पलताना दिसणार नाहीत पण मी आता व्हिडिओ घेऊन आलेलो आहे वेगाचा शेवट सर्जाचा पैरा कोणासोबत तर भावानं वेगाचा शेवट सर्जाचा पैरा आहे तो म्हणजे बटन ओगलेवडीचा बटन आणि वेगाचा शेवट सर्जा ही जोडी आपल्याला पलताना दिसणार आहे तसेच मुरुमचा सुंदर जो मुरुमचा सुंदर आहे त्याचा पैरा आहे बुलढाणाचा रुद्रा बुलढाणाचा रुद्रा आणि मुरुमचा सुंदर ही जोडी आपल्याला पलताना दिसणार आहे अजून एक टॉपची जोडी ती म्हणजे वाटेगावचा बादल वाटेगावचा बादल आणि एम एम नाना यांचा जो राजा आहे ही जोडी देखील आपल्याला पलताना दिसणार आहे उर्मिलाताई गायकवाड यांचा जो, जो अर्जुन आहे अर्जु अर्जुन आणि बब्या खटरे यांचा ही जोडी आपल्याला पलताना दिसणार आहे शाकीरचा राजा आणि मेहरबान ही जोडी आपल्याला पलताना दिसणार आहे छत्रपती संभाजीनगर एक्सप्रेस ओळखला जाणार लखन आणि वादल मानगरचं वादल ही जोडी आपल्याला पलताना दिसणार आहे तसेच मित्रांनो शाकीरचा जो वजीर आहे शाकीरचा वजीर आणि अमिछेट भादले यांचा वादल वादल आणि साकीरचा वजीर ही जोडी देखील आपल्याला पलताना दिसणार आहे आणि मित्रांनो चिके आणि घोट सर्जा ही टॉपची जोडी पलताना दिसणार आहे <tellan> बकासूरचं अजूनपर्यंत नियोजन समजलेलं नाही पण बकासूरची कालच पोहणी दिलेली आहे त्यामुळे बकासूरला कधी कधी आरामावर ठेवतात कालच पोहणी दिलेली आहे बकासूरला पण अजूनपर्यंत काहीही समजलेलं नाही कारण की बरेच टॉपचे नंदी आहेत ते सर्व पलणार नाही जे टॉपचे होते त्यांचे पैरे झालेले आहेत तर कोण पैरा असेल बकासूरचं अजूनपर्यंत काहीच कलेर नाही कारण की जेवढी नावं होते त्यांचे सगळ्यांचे पैरे झालेले आहेत म्हणजे चिमण्यासोबत जोडला जायचा चिमण्या देखील पलणार नाही सोबत जोडला जायचा सुंदरचा सुंदर पैरा रुत्रा स वेगाचा शेवट सरजासोबत जोडला जायचा त्याचा देखील पैरा आहे बटन मेहरबान सगळं जोडला जायचा त्याचा पैरा आहे शाखिरचा राजा असे बरेच नावं सोबत जोडली होती पण त्यांचे पैरे सगळे वेगळेच झालेले आहेत बकासूरचं अजून नियोजन काही समजलेलं नाही जसं मला समजेल त्याचं नक्कीच व्हिडिओ घेऊन येईल तर लाईव्ह लॉसला थोड्या वेळात सुरुवात होईल आणि उद्या मौजी सातेवाडी महाराष्ट्र केसरी मैदानासाठी सर्वांना शुभेच्छा धन्यवाद भावनो